आज आपण दर्शन करणार आहोत नागपूरमधल्या सतरंजीपुरा येथे असलेल्या देवीचं. देवीचं नाव आहे मातामाय आणि त्या ठिकाणी एक अप्रतिम अशी जी कल्पना जी आहे साकारली आहे. साडेतीन शक्तिपीठाचे त्या ठिकाणी आपल्याला दर्शन होणार आहे. तर चला बघूया. मंदिर हा खूप पुरातन असून या ठिकाणी तुम्हाला जाण्याकरिता थोडंसं आतमध्ये जावं लागेल. ही गल्ली थेट तुम्हाला मंदिरापर्यंत पोहोचवेल.
हे देई जोगवा आई कृपेचा पदर पसरिला पुढती ग, संसाराची नाव तरू दे, हात असू दे पाठी ग. तू रेणुका तू यल्लम्मा, दाही दिसला काच महिमा, नांदव सुख संसारी ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी केवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. देवी यल्लम्माईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा.